संजय गांधीनगरमध्ये जो परिसर आहे, अत्यंत मोलमजुरी करून, श्रम करून या भागात जे नागरिक इथे राहतात, एक चिमुकली नेवी जे आपल्या सगळ्या लहान लहान मुलांसोबत स्वतः ती लहान शाळेत जाणारी मुलगी होती, जेव्हा ते गच्चीवर खेळायला गेली तेव्हा अचानक वीज पडल्यामुळं ते दुर्घटनेमध्ये आपल्यामधून निघून गेली. त्या कुटुंबाला नेवी दंदे यांची जी आई वडील आहे, वडील जे आहे ते मोलमजुरी करतात आणि आपल्या कुटुंबाचं पालन करतात. त्यांना चार लाख रुपयाचा शासनाच्या वतीनं आपण या ठिकाणी नेवी दंदेच्या अपघाती या मृत्यूमुळं त्या कुटुंबाला आपण मदत करत आहे आणि तो चेक देण्यासाठी मी आलेला आहे. कारण की आज अशी घटना होऊ नये, पण अचानक वीज पडल्यामुळं ही दुर्घटनेमध्ये तिचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यू झाल्यामुळं आज त्यांना चार लाख रुपये कुटुंबाला मदत करत आहे. आणि मला असं वाटते की त्यांच्या कुटुंबामध्ये आज हे संकट आलेलं आहे आणि हे संकट न भरून काढणार आहे, पण तरी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून एक चार लाखाची मदत आपण शासनातर्फे यांना करत.